राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा माथाडी कामगारांचे नेते शशिकांत शिंदे यांच्यावर फुलांचा वर्षाव करून तसेच ढोल, ताशे, फटाके वाजवून जंगी स्वागत करण्यात आले. तसेच बाईक रॅली देखील संपन्न झाली. प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांचे जळगाव जिल्ह्यात प्रथमच आगमन झाले. जळगावच्या पक्ष कार्यालयात प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांची बैठक व पत्रकार परिषद झाल्यानंतर नंदुरबारकडे शिंदे साहेब रवाना झाले. वाटेत धरणगाव शहरात ग्रामीण रुग्णालयाजवळ पवारसाहेबांच्या निष्ठावंत शिलेदारांनी फुलांचा वर्षाव करत तसेच ढोल ताशांचा गजर व फटाके वाजवून शशिकांत शिंदे यांचं जोरदार स्वागत केले. सर्वप्रथम कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवरायांना माल्यार्पण व पुष्प अर्पण करण्यात आले. तसेच सर्व बहुजन महापुरुषांच्या घोषणांनी आठवडे बाजाराचा परिसर दणाणून निघाला. यानंतर शिंदे साहेबांचे पुष्पगुच्छ देऊन तसेच घोषणा देत सर्व निष्ठावंतांनी जोरदार स्वागत केले. त्यानंतर सर्व उत्साही कार्यकर्त्यांनी वाजत गाजत मोटरसायकल रॅली शिवरायांच्या स्मारकापासून एम I D सीत आली. उद्योजक एकनाथ पाटील यांच्या सर्वज्ञ इंडस्ट्री इथं प्रदेशाध्यक्ष व सर्व नेते मंडळींनी सदिच्छा भेट दिली. या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांचा प्रेमळ सत्कार स्वीकारला.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.